नमस्कार आणि मी भाग्यश्री Katha Amruta या चॅनलकडून आपल्याला दसऱ्याच्या अर्थात विजयादशमीच्या खूप खूप शुभेच्छा. कालच्या भागात आपण पाहिलं की आपट्याची पाने दसऱ्याच्या दिवशी आपण एकमेकांना का वाटतो. आजच्या भागात आपण पाहणार आहोत की दसऱ्यालाच विजयादशमी हे नाव का पडलं. तर दसरा शब्दाची व्युत्पत्ती दशहरा हराहा अशी आहे. दश म्हणजे दहा व हरा म्हणजे हरल्या आहे. दसऱ्याच्या आधीच्या नऊ दिवसांच्या नवरात्रात दाही दिशा देवीच्या शक्तीने भारलेल्या असतात. दाही दिशावर विजय मिळालेला असतो आणि म्हणून दसऱ्याला दशहरा विजयादशमी नावे पडली. विजयादशमीच्या दिवशी प्रभू रामचंद्राने रावणाची दहा शिरे हरण करून रावणाला ठार मारले, रावणावर विजय मिळवला. अर्जुनाने अज्ञातवासात शमीच्या ढोलीत ठेवलेली शस्त्रे काढून घेतली. विराट राजाच्या गायी कौरव सैन्याने पळवून नेल्या. कौरव सैन्यावर स्वारी करून अर्जुनाने विजय मिळविला. देवीने महिषासुराबरोबर नऊ दिवस युद्ध केले, त्याला ठार मारले. असुरी अन्यायी शक्तीचे निर्दालन देवीने केले आणि देवीने विजय विजय मिळवला. हे सर्व विजयदशमी विजयादशमी या तिथीच मिळवले गेले आणि म्हणूनच या दशमीला विजयादशमी असं सुद्धा म्हटलं जातं.